राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपली कपाशी आज घडीला जवळपास ऐंशी दिवसाची झाली आहेत आणि ह्याचे चार साडेचार फुटाचं जे अंतर आहेत म्हटलं तर हे आता मिळण्याच्या स्थितीमध्ये आहेत. हे बा तुम्ही पाहू शकता, म्हणजे कुठं कुठं मिळालं आहे तर जिथं फक्त जे ते तोड्याचे त्याचे झाडं असतील तिथंच थोडं अंतर राहिलेत. तर त्याच्यामध्ये आपण याच्या गळफांदीसुद्धा काढल्यात. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपण जे आपले जे जुने सदस्य असतील त्यांना जरूरच माहीत असेल की आपण याच्या गळफांदीसुद्धा काढलेल्या आहेत. आणि आपण याचा शेंडा म्हणजे दरवर्षी आपण पोळ्याच्या आसपास शेंडा छाटणी करत असतो, पण यावेळेस पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपण याची शेंडा छाटणी त्यावेळी करू शकलेलो नाही. आणि आता सध्या आमच्याकडे याच्यामध्ये ओल्ला आहेत मित्रांनो, म्हणजे वापसा सध्या तरी आलेली नाहीत. म्हणजे आमच्याकडे म्हणावं तशी वापसा एक महिन्यापासून तरी नाहीत, तरीसुद्धा कपाशीची वाढ एकदम व्यवस्थित झालीत आणि पुन्हा आपली कपाशीत पिवळी कुठेही पडलेली नाहीत. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपली कपाशी थोडी पडली होती, त्यावेळेस आपण याच्यामध्ये दांडं पाडून घेतले आणि त्यानंतर आपण म्हणजे पोळ्याच्या दहा ते पंधरा दिवसांना आधीपासून याच्यामध्ये पाळी बंद केली आहेत. तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तण नाहीत. तर का तर आपण याच्यामध्ये तण व्यवस्थापनसुद्धा केलं आहेत. तर ते तण व्यवस्थापन कसं केलं आहेत नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी नक्कीच माहिती देणार आहोत. तर चला आजचा आपला विषय आहे की शेंडा छाटणी. तर चला आपले परत एकदा आपले Indian Funny Farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन जरूर प्रेस करा, कारण की ती बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ज्यावेळेस आपण चालू कर करसाल त्याच वेळेस आपल्याला या चॅनलवरील व्हिडिओ वेळोवेळी मिळत राहील. तर मित्रांनो, अनेक ठिकाणी असं होतं की मी एक व्हिडिओ पाहिला होता की त्याच्यामध्ये एक शेतकरी शेतकरी नाही म्हणता येणार, फक्त माहिती सांगणारा, की त्याचं म्हणणं होतं की ब खूप काही जणं सांगतात की गळफांदी कट करा कट करा आणि गळफांदीला ते म्हणतात की काहीच येत नाही. तर मित्रांनो, कोणत्याही शेतकऱ्याने किंवा जे गळफांदी कट करते स्वतः दादा लाड, जे मान्य दादा लाड आहेत यांनी सुद्धा सांगितलेलं नाहीत की त्या गळफांदीला काहीच येत नाहीत. तर येतं मित्रांनो, पण त्याचे जे बोंडाची साईज असते ही लहान असते, म्हणजे कैऱ्याची साईज जी असते ती लहान असते. आणि आपण ते गळफांद्या कट केल्यानंतर जे अन्नद्रव्य त्या फांद्या घेतात तर त्या फांद्यातील अन्नद्रव्य ह्या मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, हे जे बोंड आहेत आता याची साईज पाहू शकता, खूप काही टप्प आहेत. आता ही फोनामध्ये तरी व्यवस्थित दिसणार नाहीत, पण ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात पाहतो तेव्हा लक्षात येते की की याची साईज केवढी असेल. तर मित्रांनो काय होतं, जे आपण आता याच्या खालची दल्ल्या गळफांद्या कट केल्या, त्या गळफांद्या कट केल्यानंतर त्याचं अन्नद्रव्य ह्या फांदीला येतं. म्हणजे याला जर झाड आपण असंच ठेवलं, आता उदाहरणार्थ याला दीडशे जरा का कैऱ्या म्हणजे ह्या अशा कैऱ्या लागणार आहेत वाहत्या आणि आपण त्या फळफांद्या कट केल्या आणि त्यानंतर फक्त शंभरच जरा कैऱ्या लागल्या तर ते आपलं उत्पादन घटत नाहीत, तर उलट वाढतं. तर का त्याचं अन्नद्रव्यसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट होतं. एकंदरीत या बोंडाची जी साईज आहे ही वाढते आणि वजनसुद्धा आपलं कापसाच्या बोंडाचं वाढतं. त्यामुळं ते गळफांद्या कट केल्यानंतर जे बोंड आपल्याला दीडशे वेचा लागत होते तर त्या कट केल्यानंतर फक्त आपल्याला शंभरच बोंडामध्ये तितकं उत्पादन भेटणार आहे. त्यामुळं आपण ती गळफांदी कट केली. आणि जे शेतकऱ्यांमध्ये खोट्या अफवा पसरवतात की गळफांदीला काहीच येत नाही, काहीच नाही येत नाही असं म्हणतात, तर ते चुकीचं आहेत. गळफांदीला सुद्धा कैऱ्या, बोंड आणि पाते लागतात, पण त्याची जी साईज आहेत ही कमी असते. आणि ज्यावेळेस आपण गळफांद्या कपाशीला जशाच तशा ठेवतो तर ते याच्यामध्ये दाटी ही खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि ज्यावेळेस हत्तीचा जे हस्तनक्षत्र असेल त्यामध्ये लोखंडाचा पाऊस पडला की खूप जास्त प्रमाणामध्ये याच्यामध्ये पातेगळ होते, कारण की मोकळी हवा याच्यात राहत नाही, सूर्यप्रकाशसुद्धा याच्यामध्ये राहत नाही आणि कापूस वेचणीसुद्धा अडचण येते. आणि आपण याची गळफांदी आता कट केली आहे, तर या अंतर पाहू शकता. या अंतर आता ज्यावेळेस आपण शेंडे कट करू तिथून पुढे दोन महिने हे पूर्ण पॅक होऊन जाईल. त्यानंतर जसे बोंड फुटण्यास सुरुवात होईल, एक बोंड फुटलं म्हणजे तेथील पान गळण्यास देखील सुरुवात होते. या आपण अनेक वर्ष पाहत आलेलो आहेत. तर आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, शेंडा छाटणी. हे पहा, याची आपण शेंडा छाटणी करून चार दिवस झालेत आणि जे राहिले ते म्हणजे हे पाहू शकता इथं शेंडा छाटणी करण्यास हे राहिले ते म्हणजे त्यावेळेस छोटे होते, आता हे त्या लेवलमध्ये आलेत आणि याची सुद्धा शेंडा छाटणी आपण करणार आहोत. आणि आता तुम्ही म्हणसाल की ते ज्या त्या दीडशे कैऱ्याचं उदाहरण सांगितलं की दीडशे कैऱ्यात जेवढा कापूस तेवढाच कापूस शंभर याच्यात होणार. तर गळ फांदी आणि शेंडा कट करून काय फायदा होणार, तर गळ फांदीचं कट करण्याचा फायदा मी तुम्हाला सांगितला थोडक्यामध्ये. त्याचबरोबर जे शेंडा छाटणीचा फायदा देखील मी तुम्हाला सांगतो की जी साईज आपल्याला खालची मिळेल म्हणजे या फांदीची, तीच कैऱ्याची साईज आपल्याला वरती म्हणजे वरच्या ज्या फांद्या असतील, आता ही पाहू शकता सध्या नुसते एकच पात आहेत, तर ह्या फांदीलासुद्धा तेवढ्याच कैऱ्या आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचं वजनसुद्धा तितकंच भरेल की जितकं खाल्लंय झालं तर अर्ध्या अर्ध्या पाऊण ग्रॅमचा थोडक्यात फरक पडू शकतो, कदाचित पडला तर, किंवा तो सुद्धा पडणार नाहीत. एकंदरीत काय होतं, या पूर्ण फांद्यांची जी वाढ आहे ही व्यवस्थित होते आणि झाडाला पाहिजे ते अन्नद्रव्य मिळाल्यानंतर पातेगळ ही कमी प्रमाणात होते होते मित्रांनो, कारण की इतके काही दीडशे दोनशे अडीचशे तीनशे पाते लागतात झाडाला आणि इतक्या छोट्या फार झाडाला ज्यावेळेस आपण अन्नद्रव्याचा तुटवडा भासून देतो त्यावेळेस झाड नैसर्गिकच ते पाते सोडून देतं. तर याच्यामध्ये सुद्धा पात्यांची गळ असते पण ती खूप कमी प्रमाणात असते आणि जे याच्यावरती पाते टिकले याचा देखील आपल्याला चांगल्यापैकी कापूस होतो आणि ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचा असतो आणि वेचण्याससुद्धा खूप काही सोपा असतो. चला मी तुम्हाला एकदा आता समोरच्या कॅमेऱ्यानं खूप झालं, एकदा पाठीमागच्या कॅमेऱ्यानं आपली कपाशी दाखवतो.
हे पाहू शकता मित्रांनो, आपण याच्यामध्ये दोन बॅगी लावलेल्या होत्या, मी आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे बा, आणि याच्यावर आपण आतासुद्धा एक फवारणी केलेली आहे. तर क्वालिटीसुद्धा आपल्या कपाशीची चांगली. तर आता म्हणतात ना त्या हॉटेलच्या क्षेत्रामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी, हे पाहू शकता. हे बा बोंड, हे बा किती याला एक दोन तीन चार पाच, हे सहावं सातवं म्हणजे सात बोंड बनलेले आहेत. हे बा, आणि याचा आपण शेंडा कट केला आहे. हे बा, तर शेंडा कट कसा करायचा आहे एकदा मी तुम्हाला सांगतो. आता हे बा, हे झाड याचा कट केला आहे आपण. आता हे इथं कट करायचं फक्त असं धरायचं मित्रांनो, काय कैचीची कटरची वगैरे गरज नाही. हे पहा, याच धरायचं आणि फक्त याला असं अंगठ्यांना जागीच हे करायचं आणि सोडून द्यायचं, झाला कट. फक्त याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना गळफांद्या काढलेल्या आहेत. असं नाही की हा प्रयोग आपणच करतो, आपल्या आधी देखील असंख्य शेतकरी हा प्रयोग करत असतात. फक्त होतं काय की त्याच्यामध्ये प्रत्येक शेतकरी आपापल्या पद्धतीने वेगवेगळे अपडेट करत असतो. तसे देखील आम्ही याच्यामध्ये अपडेट केले आहेत. ज्यावेळेस आपण खताचा म्हणजे अन्नद्रव्याचा एकंदरीत पुरवठा कपाशीला व्यवस्थित करतो त्यावेळेस आपल्या कपाशीची हाईट जास्त देखील झाली आणि त्यावेळेस आपण शेंडा कट केला तर आपल्या फांद्याचा विकास व्यवस्थित होतो. पण आपण दरवर्षीप्रमाणेच त्या कपाशीला खत व्यवस्थापन करत असतो आणि तेव्हा जर आपली कपाशी वाढली, आता मी तुम्हाला येथे एक हे बा, हे जे फुलं आहेत तर हे फूल जर इथं शेंड्यापर्यंत आलं आणि आपण त्यावेळेस जर हे शेंडा कट केला तर आपल्याला त्याचा शून्य टक्के फायदा मिळेल. का तर हे फूल इथं आल्यानंतर कपाशीची पूर्णपणे वाढ ही थांबलेली असते आणि ते कपाशीचं जे झाड तर ते म्हणजे साधारण भाषेत सांगायचं म्हणजे ते म्हातारं झालेलं असतं, तर त्यानंतर ते कोणत्याही प्रकारचा विकास करत नाहीत आणि आपल्याला वाटतं की शेंडा कट करून कोणताच फायदा झालेला नाहीत. तर म्हणून तुम्हाला सांगतो, वेगवेगळे जमीन म्हणजे जमिनीच्या मगदुरानुसार आपल्या कपाशीची हाईट वेगवेगळ्या पद्धतीने असते. त्यामुळं आता काय होतं, आमच्या भागामध्ये कपाशीला कसंही खत व्यवस्थापन केलं तरी ही सरकीची म्हणजे कपाशीची हाईट पाच ते सहा फुटादरम्यान असते. म्हणून आपल्याला शेंडा कट कपाशीचा किती फुटावरती करायचा, तर आज घडीला नव्वद टक्के कपाशींना सत्तर ते पंच्याऐंशी दिवस या दिवसाच्या मधोमध कालावधी झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं, तर आपल्या कपाशीच्या सत्तर टक्के भाग म्हणजे आपली कपाशी जर उदाहरणार्थ मित्रांनो दहा फूट वाढत असेल तर आपल्याला तीन फुटावरती म्हणजे सात फुटावरती शेंडा कट करायचा, म्हणजे सत्तर फूट भाग ठेवायचा आणि वरती तीस फूट वाढणार असेल तर तिथून आपल्याला शेंडा कट करायचा. हे पहा, आता ही कपाशी जी आहेत तर इथून इथून अजून वरती तीन फूट प तीन फुटापर्यंत वाढू शकते. तर मी हिला इथूनच कट करीत आहेत. उदाहरणार्थ पाच फुटाचं आपलं कपाशी होणार आहे तर आपल्याला तीन साडेतीन फुटाची हाईट ठेवायची आहेत आणि त्यानंतर शेंडा कट करायचा आहेत. आणि हे आता आपल्या आपल्या पद्धतीनं पाहू शकता, कारण की मी प्रत्येक जमिनीचं नाही सांगू शकत, हे स्वतः शेतकऱ्याला माहीत असतं की आपली कपाशी शेवटपर्यंत किती वाढू शकते त्या हिशोबानं शेंडा कट करा. आणि खूप काही कपाशी ऊस गेल्यानंतर शेंडा कट करू नका, कारण की त्यावेळेस जर शेंडा कट केला आपण तर ह्या ज्या मधल्या फांद्या आहे तर ह्या वाढत नाहीत, फक्त या शेंड्याच्या चार पाच फांद्या इथलच्या वाढतात आणि ज्यावेळेस त्या कैऱ्या परिपक्व होतात त्यावेळेस ही कपाशी आपली पूर्ण अशी वागते. आणि त्या पिरियडला जर अवकाळी म्हणजे वादळी पाऊस जर आला तर आपली कपाशी पडण्याची देखील दाट शक्यता असते. त्याचबरोबर मित्रांनो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये गंभीर असा गंभीर अशा मुद्द्यावरती चर्चा करणार होता करणारच आहोत. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्व शेतकऱ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.